पाणी टंचायला सुरुवात झाली एप्रिलचा पहिला आठवडा सुरू होत आणि जवळपास दहा गावं आणि बऱ्याचशा वाड्या वस्त्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे प्रशासनाकडून एक दोन दिवसात टँकर सुरू होतील असं सांगण्यात येते मात्र ही दरवर्षीची परिस्थिती आहे आणि जलजीवनच्या ज्या कामांची प्रत्येक गावामध्ये जी कामं झाली त्या संदर्भात लोकांची फार नाराजी आहे प्रामुख्याने खेड तालुक्याचा भौगोलिक विचार जर केला तर निम्मा भाग डोंगराळ आहे पूर्वेकडचा काही भाग आवर्छण प्रवृत्ती क्षेत्रामधला आणि धरणाच्या खालचा जो भाग आहे त्या ठिकाणी थोडीशी पाण्याची टंचाई कमी आहे परंतु नियोजनाचा अभाव ज्याला आपण म्हणतो तो यावर्षी आपल्याला जाणवला काही ठिकाणी विशेष काळजी घ्यायची असते ती या ठिकाणी प्रशासनाने घेतली नाही विशेषतः वाबगावचा जो एम आय टँक आहे त्याच्यामध्ये डिसेंबर जानेवारीमध्येच ते बंद करावा लागतो तिथल्या मोटारी काढाव्या लागतात आणि पाण्याचा साठा ठेवा लागतो त्यावेळेला त्या परिसरातले टँकर भरून जातात त्या परिसरामध्ये पाणी येतं कारण आवर्षण परक्षण क्षेत्र आहे काही पादर तलाव असे आहेत की ते पिण्याच्या पाण्याकरता त्याच्यामध्ये पाणी राखून ठेवायला पाहिजे होतं पण दुर्दैवानं प्रशासन तिथं विशेष लक्ष दिलं नाही त्यामुळं त्या परिसरामध्ये पाणी टंचले जाते गुळाणीच्या पाजर तलावची तीच परिस्थिती गुळाणीच्या गुळानीच्या परिसरामध्ये जे पाणी टंचाई आहे त्याच्याकरता आपण तो पाझर तलाव मानला पण आता लोकांनी त्याच्यामध्ये विहिरी घेतल्यात त्याच्यामध्ये मोटारी टाकल्यात आणि लोकांच्या हलगर्जी लोकांच्यामुळं आणि शास प्रशासकाच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं खरी त्या परिसरामध्ये टंचाई झालेली आहे आता राहता राहिला भाग पश्चिम पट्ट्याचा जिथं जिथं पाण्याचे स्रोत आहेत तिथं जलजीवन मिशनच्या माध्यमातून कामं घेतलीत पण गेली तीन तीन चार चार वर्ष झाले ठेकेदार त्या ठिकाणी कामच करत नाही जी कामं केली ती दर्जाहीन अशा प्रकारची कामं या ठिकाणी के केलेली आहेत काही ठेकेदारांनी कामं घेतली आणि कामंच करत नाहीत त्याच्यामुळे आत्ताच माझ्याकडे रेटवडीचे लोक आले होते त्या ठिकाणी जलजीवनचं काम चाललं आहे पाईपलाईन ही ती तीन फुटाच्या खाली खुली नाही आणि आत्ताच टाक्याचे ट्रायल घेताना टाक्या गळत होत्या त्या लोकांचं असं म्हणणं की एकदम निष् आणि काम जे झालेलं आहे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे ते आज सुद्धा पाणी योजना चालू व्हायची त्याच्यात ही परिस्थिती याचा अर्थ असा आहे की प्रशासन आमचं त्या ठिकाणी कमी पडलं आहे प्रशासनाने त्याच्यात विशेष लक्ष दिलं नाही क्वालिटिकल लक्ष दिलं नाही आणि मग शासनाचे केंद्र शासनाचे राज्य शासनाचे कोठ्या उद्रुपे जाऊनसुद्धा आज पाणी मिळत नाही मध्यंतरीचा काही काळ असा होता की त्या कालखंडामध्ये केंद्र शासनाचे निम्मे पैसे आणि नि, शा राज्य शासनाचे निम्मे पैसे केंद्र शासनाचे निम्मे पैसे जाऊ नयेत याच्याकरता जा धपाधप त्या ठिकाणी टेंडर काढली गेली त्याची लायकी नव्हती अशा माणसाला कोट्यावधी रुपयाची कामं दिली गेली आणि मग पुढं त्याची बिलं मिळाली नाहीत त्यामुळं आज एकेका कॉन्ट्रॅक्टरकडे वीस वीस पंचवीस पंचवीस कामं ते सगळीच्या सगळी कामं बंद झाली आणि काही ठिकाणी तर त्यांच्या मूळ योजना होत्या त्या बाजूला झाल्या खोदाईमध्ये ते, ते पाईप तुटले गेले आणि आता ही योजना होईल मग सगळ्या गावाला पाणी मिळेल या आशेवर लोक राहिले मूळची योजना बी गेली आणि नवीन योजनेचं पाणीच आज लोकांना मिळत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे राजगुरु शहरामध्ये सुद्धा नवीन योजना केली परंतु ती इतकी रखडली की आता रस्त्याचं काम करताना बऱ्याच ठिकाणचे पाईप तुटले गेलेत मला वाटत नाही तर संपूर्ण राजगुंदू शहराला पाणी मिळेल म्हणून इतके शहर शहरच्या याची वाईट अवस्था केली आहे अशी अनेक ठिकाणची परिस्थिती आहे आणि आता नव्यानं ज्यावेळेला योजना आम्ही करतो त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी शेतकरी अडवतात इथनं पाईपलाईनची नाही तिथनं पाईपलाईन द्यायची नाही मग त्याला लागणारा विद्युत पुरवठा असेल त्याच्याकरता खांब द्यायचे असेल तर इथनं नेऊ नका की असं मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं की आढवणूक ही मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून पाणी टंचाईची जी कारणं आहेत ते अनेक कारणं आहेत आज दुर्दैव असा की तालुक्यामध्ये अस्थिरता आहे म्हणजे प्रशासकीय अर्थीस अस्थिरता आहे तसे पहिले तहसीलदार होते त्यांच्या बाबतीमध्ये प्रचंड अशा प्रकारचा त्यांनी वेडशे नावाचे होते त्यांनी भ्रष्टाचार केला त्याच्याविरुद्ध आपण आवाज उठवला मध्यंतरी त्यांचं सस्पेशन झालं नवीन देवरे म्हणून आल्या आल्यावर त्याही वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडल्या आता परत त्यांची कुठेतरी बदली झाली नवीन तहसीलदार आता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत इथं अस्वस्थता आहे म्हणजे साधारणतः प्रशासकीय अस्वस्थता जी आहे ती याला फार मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे आणि ज्या पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं बघायला पाहिजे तेही बघितलं नाही जिल्हा परिषदेची जी काही कामं आहेत आपल्या माहिती गेली दोन अडीच वर्ष तिथं लोक नियुक्त प्रश प्रशा, प्रशासन नसल्यामुळं आज त्या ठिकाणी सगळं प्रशासकाच्या हातातला कारभार आहे त्यामुळं प्रशासकाला अखंड जिल्ह्यात ताब्यात ठेवणं किंवा काम करणं शक्य नाही त्यात ते पहिल्यांदाच शिव झालेत आणि मग ह्या सगळ्या योजनांचीच माहिती घेणं त्या सगळ्या गोष्टी करणं तो तोपर्यंत उन्हाळा आला आणि प्रचंड अशा प्रकारची पाणी टंचाई आता केवळ खेड तालुक्यात नाही तर पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात आपल्याला जाणवायला मिळाली खेड तालुक्यातल्या काही भागामध्ये प्रचंड अशा प्रकारची तीव्रता ती आहे आता त्याच्यावर तातडीनं उपाय करायचा म्हणजे प्रशासनाने त्याच्यावरून उपाय केला पाहिजे आणि काही आर्थिक तरतुदी करण्याची गरज आहे कारण उद्या जर तुम्ही टँकर लावायचे म्हटले तर टँकरला डिझेल लागतं त्याचं भाडं द्यावं लागतं तर या बाबीमध्ये अगोदरच सतर्कता सतर्कता घे ठेवून म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा सी ओ असतील यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता